Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, ही बघा आपली ही बटाट्याची भंडारामध्ये जशी बनवतात तशी ही भाजी बनवलेली आहे. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे, बनवायला पण अगदी सोपी आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण कांदा किंवा लसूण वापरणार नाही आहोत, कारण काही आपण नैवेद्यासाठी वापरणार आहोत. चला तर मग बघूया आपण ही भाजी कशी बनवायची आहे ते. आज आपण बिना कांदा लसूण भंडाऱ्यासाठी जी बटाट्याचा रस्सा बनवतात म्हणजे भाजी बनवतात ती आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून सोलून घेतलेले आहे. त्यानंतर 3 टोमॅटो हे मी चांगले धुवून घेतले आणि त्याच्यानंतर बारीक चिरून हे ब्लेंड करून घेतलेले आहेत. कढईमध्ये मी 1.5 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. आपण हा खडा मसाला घेतलेला आहे, जिरे घेतलेले आहे, तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरे. तेल तापलेलं आहे, हे घालूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी घालूया. थोडंसं आपण आलं घेतलेलं आहे, कुटून घेतलेलं आहे. आता हे आपण चांगलं तेल सुटेसपर्यंत परतून घेऊया. झाकण ठेवूया म्हणजे हे आपला गॅस खराब होणार नाही ते उडून. मीडियम विस्तवावरती हा मसाला भाजून घेऊया, म्हणजे टोमॅटो भाजून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण 1/4 टीस्पून हळद घालूया, 1 टीस्पून धने जिरे पावडर आणि 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. हे चांगलं मिक्स करूया आणि अजून 2-3 मिनटं आपण जरा हे परतून घेऊया. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे आणि 2 छोट्या हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया, चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मसाल्याला अगदी छान अगदी तेल पण सुटलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण उकडलेले बटाटे घालायचे आहेत आणि मी थोडेसे मटार पण घालणार आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केलेलं आहे, लागेल तसं आपण पाणी घालूया. मी 1 वाटी असं पाणी घातलेलं आहे. जर आपल्याला अजून थोडं पातळ पाहिजे असेल रस्सा तर अजून थोडं पाणी घालू शकता.
झाकण ठेवूया आणि मंद विस्तवावरती 5 ते 7 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. आता 7-8 मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया. आता ह्याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी घालूया, त्याच्याने अगदी त्याची टेस्ट आणि सुगंध खूप अगदी छान येईल. अगदी मिक्स करूया. इतकी मस्त अगदी खुशबू येते आहे ह्या भाजीची. ही भाजी आपण सणावाराच्या दिवशी म्हणा किंवा नैवेद्य दाखवायचा असेल त्या दिवशी हे बनवू शकतो, कारण का ह्याच्यामध्ये आपण लसूण किंवा कांदा वापरलेला नाहीये. आणि ही आपण ॲक्च्युली ही भाजी भंडाऱ्याच्या वेळेस बनवतात, देवळामध्ये म्हणा किंवा कुठे भंडारा असेल तिथेही अशा प्रकारची भाजी बनवतात. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे अगदी. आता ही भाजी आपण सर्व करूया. विस्तव बंद करूया. भाजी आता आपण सर्व करूया. इतकी मस्त टेस्टी झालेली आहे अगदी, करून बघा तुम्ही. बनवायला पण अगदी सोपी आहे. वाव, आता आपण ही भाजी सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.